मोय बाई गोल्याजी, एवढे पैसे कुठून आणले हो तुम्ही?
काय माय बाई माय बाई करून राहिली, काय नजर लावशील का पैसे आले? माय बाई मी काही टाका टाकलो का? कुठून आणले विचारून राहिली. कामाचे होय आमचे तिघाचे, आमचे विजय भाऊ, रमेश आणि मी, हे एक महिन्याचे 1.5-2 महिन्याचे पैसे होईये कामाचे.
मग तुम्ही काऊन आणले तर? वाटून घ्या ना मग, वाटून नाही घेत काय? तिघ जण मिळून वाटून घ्या.
आम्ही आता पुरे पैसे वाटून घेऊन नाही राहिलो, कारण आम्हाला बुलेट ट्रॅक्टर घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आम्ही जेवढे जेवढे आमच्या खर्चासाठी लागते तेवढे तेवढे घेऊन राहिलो, बाकीचे पैसे जमा करून राहिलो. तर हे एवढे झाले जमा. बुलेट ट्रॅक्टर घ्यायचा आहे आम्हाला आता.
बुलेट ट्रॅक्टर तो काय करते?
सगळंच करते. बुलेट गाडी राहते का नाही बुलेट, तसा बुलेट ट्रॅक्टर भेटून राहिला. गाडीसारखाच राहते पण ट्रॅक्टरच्या सारखा राहते, त्याच्यानं नांगरणी सगळं होते त्याच्यानं. तसा ट्रॅक्टर आम्ही घेवाचा विचार करून राहिलो, म्हणून हे पैसे जमा करून राहिलो.
तर मग घरी काऊन आणले तर तुम्ही? एखाद्याच्या बँकेत जमा करा ना, नाही तर तिघा मिळून एखादा अकाउंट खोलून घ्या, त्याच्यात जमा करत जा. घरी काय घरी ठेवता का पैसे काहीतरी एवढे मोठे?
आता सध्यात काही आम्हाला करायचं नाही आहे, बँक खातं खोलायचं नाही आहे ना काही नाही. आणि एवढे पैसे मी मा बँकेतही ठेवू शकत नाही, आणि विजय भाऊ बी म्हणे मा बँकेत बी मी ठेवू शकत नाही म्हणे, रमेश बी तसाच म्हणे. तर मी म्हटलो आणा गौरी आहे म्हटलं, गौरीच्या बँकेत टाकून देतो म्हटलं. तुला तर तुझ्या बँकेचं काही गरज नाही ना, काही करा नाही लागत, तू कोणाला पैसे पाठवतही नाही, कोणा गुगल पे नाही करत ना, कोणा कुठं तू नंबर देत नाही तुझ्या बँक अकाउंटचा नाही काय, तर तुझ्या बँकेत मी म्हणतो सुरक्षित राहीन पैसा, म्हणून मी आणलो तुझ्या बँकेत टाकून देतो म्हणतो एवढे पैसे.
मा बँकेत तर पाहिजे नाही तो माय बी पैसे म्हणून मा तुमचेच होय. माय 50,000 आहे बँकेमध्ये. हा, आणि मग तुम्ही हे किती आहे तुमचे?
हे आहे 1.5 लाख आहे, 1.5 लाख.
हा तर टाका तुम्ही मा बँकेत ठेवा, पण माया बँकेत 50,000 आहे आणि तुमचे 1.5 लाख 2 लाख 50,000 माय नाही तर विसरजा नको. मी आता सांगतो तुम्हाला 50,000 आहे माये. हा 1.5 आहे तुमचे, नाही तर म्हणाल का 2 लाख मायेच आहे.
अरे नाही नाही, एवढा म्याड आहो का मी? बरं तो 2.50 आहे ना त्याच्यामध्ये राहू दे, हे 1.5 टाकून देतो. ते बँक ते पासबुक पाहिजे होतं ते बरं.
पासबुक काय लागते? मी स्लिप लिहून देतो ना, स्लिप लिहून देतो, सही करून देतो, अमाऊंट भरून देतो आणि तुम्ही बँकेत जाऊन टाकून द्या पैसे. पासबुक काय पाहिजे?
एंट्री करायला एंट्री करून देईन ना.
नाही, ते एंट्री बादमध्ये बी होते ते एंट्री. एंट्रीचं काय कधीचा बी एंट्री मारता येते, तसं काही नाही. तुम्ही मी तुम्हाला स्लिप लिहून देतो एक पैसे टाकायचे आणि तुम्ही नेऊन टाकून देता.
बरं ठीक आहे, देतो उद्या लिहून देतो स्लिप, सही मारून देतो, मी नेऊन सोडून देतो त्या बँकेत पैसे ना. आता सध्याचे ठेव बरं एखाद्या डब्बे डुब्यात व्यवस्थित सांभाळून ठेव बरं त्यापाशी, उद्या जाता जाता मला देऊन देतो.
हो आणि हो माझा फॉर्म द्या ना भरून, ते 1500 रुपये चालले जाईन ना माये. हा आईनं कधीचा फॉर्म भरला आणि मायच नाही भरून राहिले तुम्ही.
आता मग पाहिलं का तू आधार कार्ड? हा आधार कार्डच नाही बे तू, शोध शोध शोधली तू ना?
माय पाय भुलली मी, आधार कार्ड कुठं ठेवलं असं गड्या. मी उद्या पाहतोच, मी उद्या सकाळी उठल्याबरोबर पहिले आधार कार्ड पाहतो मी.
पहिले डब्बा बनवतो बा माया, उद्या जावं लागते लवकर.
हो, ते डब्बा तुम्हाला वेळेवर भेटन, पण मी माझे आधार कार्ड पाहतोच उद्या. ते 1500 रुपये जाऊ नाही देत मी. 1500 1500 हर महिन्याचे किती जमा होईल मग बँकेमध्ये? मग द्या ना फॉर्म भरून, मी आधार कार्ड देईन तुम्हाला तर पाहून.
हो, ते आधार कार्ड देऊन देतो मला, झेरॉक्स काढून येईन आणून आणि इथं आपल्या सरपंच भाऊपाशी देऊन देऊ फॉर्म भरून. तू चालजो.
हो ठीक आहे, आधार कार्डची झेरॉक्स लागन. बरं मी उद्या लवकर उठतो आणि आधार कार्डच पाहतो. उद्याच्या उद्या पाहिजा, फॉर्म भरल्याशिवाय राहतच नाही मी उद्या. काही होऊन जावं तिकडे, दुनिया इधर के उधर क्यों नहीं हो जाए, उद्या मी फॉर्म भरल्याशिवाय राहतच नाही.
आता दुनिया इधर उधर नको करू, माझे पैसे सांभाळून ठेव बा. जास्त दुस्त आहे, रिस्क आहे, तिघाचे वय हे एकट्याचे नाही वय, हे बरोबर सांभाळून ठेव, मग करतो दुनिया इधर उधर.
हो आण. हा गोल्याजी, ऐका गोल्याजी.
काय म्हणतं गौरी, बोल फटाफट, उशीर होऊन राहिला ना मला एक तर, अजून त्या बँकेत बी जायचं आहे पैसे गोळा करायला. आता बोल काय म्हणतं.
ए आधार कार्ड भेटलं माया, घ्या हे घ्या. झेरॉक्स काढून घेऊन ये जा आज, आजच्या आजच. आता तुम्ही यान का नाही दुपारी तर झेरॉक्स घेऊन ये जा आणि फॉर्म भरून देऊ आजच.
आता राहू दे ना गौरी, आताच्या आता आता राहू दे सध्याचा. आता मी लय घाईत आहे गौरी, लय घाईत आहे मी, अजून तिकडे बी आज लवकर जावं लागते म्हणून आता राहू दे, उद्या घेऊन जाईन मी, उद्या घेऊन जाईन, उद्या फॉर्म भरून टाकू.
असं आहे तुमचं, आजचं उद्याचं आणि उद्याचं परवा, आणि उद्या म्हणान का अजून परवा नेईन, असंच असंच चालन तुमचं. माय फार्मच नाही भरणार तुम्ही. आईचा फॉर्म बी भरून गेला, त्याला पैसे बी येईन आता 1 तारखेपासून. माय पैसे नाही येईन, माय कधी चालू होईन? एक तर तुम्ही खर्चाला देत नाही.
खर्चाले काय खोटी बोलतो, बेमान होतो काय गौरी? काऊन खर्चाले देत नाही? 1000 रुपये देतो नाही का तुले महिन्याचे? आणि जे लागलं ते आई आणते ना तुझ्यासाठी, लागलं ते मी कधी कधी घेऊन जातो, तर लागलं ते आणतो. काय खोटी बोलतो बा गौरी, एवढंही खोटं नाही बोला बा माणसानं गौरी.
हो तर तेच तुमचे 1000 रुपये वाचन ना, हे 1500 रुपये येईन तर तुम्हाला देवा नाही लागणार, तेवढीच तुमची बचत होईन, तुमच्या तुमच्या कामी लागन ते पैसे. तर द्या ना पटकन भरून द्या ना आज फॉर्म आजच्या आज. मग एक तर लवकर आज फॉर्म भरून कधी मग 2-3 दिवसात लागू होईल आणि मग 1 तारखेला पैसे येऊन जाईल माझे 1500 रुपये, नाही तर तसंच राहील, येईनच नाही पैसे.
टाईम आहे गौरी, 31 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा टाईम आहे आणि 31 तारखेला बी आपण फॉर्म भरू ना तर पैसे 1 तारखेपासून, ह्या 1 तारखेपासून भेटनच, काळजी नको करू.
असं कसं फॉर्मच नाही भरू, तिथं अकाउंट नंबरच जाईन नाही माया, तर माझ्या बँकेत पैसे कसे येईन?
तर गौरी पुढच्या महिन्यात 2 महिन्याचे पैसे एकट्टे भेटन, मांगलच्या महिन्याचे आणि चालू महिन्याचे. काय टेन्शन नको घेऊ, काळजी करू नको, ते तुझ्या फॉर्म मी देतो भरून. अजून 1.5 महिना बाकी आहे यार गौरी, 1-1.5 महिना बाकी आहे, देतो ना भरून. आता मला जाऊ दे पटकन, आता उशीर होईल मग तिथं अजून झेरॉक्स काढा आणि हे आणि ते महाबीन बँकेत जायचं आहे पैसे सोडायचे, चाललो मी. हा.
गोल्याजी होत बाबा असंच आहे हे, किती दिवसाचे फॉर्मच नाही भरून देत मा. काऊन हो गौरी, काऊन काय झालं? हा लढत लढत बोलून राहिली ना भरकन पयाला. हा काऊन? आई हे my Aadhaar card नाही दिसत होतं, तर माया ते लाडली बहीण योजनाचा फॉर्म भरायचाच राहिला, आज दिसलं ते यायला म्हटलं आज घेऊन जा आधार कार्ड. आणि आज झेरॉक्स काढून आणा म्हटलं आणि फॉर्म भरून टाकतो म्हणलं, तर आता उद्या म्हणते, भरूनच नाही राहिले माझ्या फॉर्म, उद्या म्हणते आता. हो तर उद्या घेऊन जाईन ना, काय त्याच्यात एवढी काय नाही एवढी घाई करून राहिली गौरी. टाईम आहे अजून, अजून एक महिना, 31 तारखेपर्यंत भरता येते फॉर्म, टाईम आहे अजून, थांब ना, एवढी गडबड नको करू. नेन उद्या म्हणते तर उद्या घेऊन जाईन. हा 15-20 दिवसानं काय फरक पडणार आहे? हा गौरी एवढी गडबड करून राहिली, गडबड नको करू, काही नाही होत, उद्या तर उद्या, सोमवारी भर जो अजून फार्म चालते. आणि तुला एवढीच गडबड आहे तर माय येईन कधी पैसे तर माये घेऊन घेजो. <laughs> हा, अजून काय घेऊन घेजो माये, कोणते तू कुठं घेऊन जाशील, घरातच राहीन का नाही तो ये ना माये, घरातच राहीन पैसे. हा तर गडबड नको करू एवढी, काही नको, हं? काही रागावू नको, काम असं आज त्याला जास्त तर उद्या घेऊन जाईन तर उद्या घेऊन जाईन, काय नाही एवढी बोंबलून जाईल त्याच्या मांग. हा गौरी पाहिजे बापा, लढजो गिडजो नको. हो उद्या तो नाही भरून देईन तर मी सोमवारी भरून मग आपण दोघ्या जणी. नाही आई नाही लढत मी. हो लढू नको बापा, मायसून लढली नाही पाहिजे.
अरे शांते.
चहा ना मांडतो मांडतो आता मांडतो, बसा.
नाही नाही चहा नको मांडू आता.
मग काय भजी बनवू?
काहीच नको बनू शांते, तू माया ऐक फक्त, मी काय म्हणतो.
हो तर बोला ना, तर हे कान खुलेच राहते माये, काही त्याला कुलूप लावून नाही ठेवत मी, तर तुम्ही सांगू सांगू बोलता.
बरं मी काय म्हणतो, का बाया पाय बरं जराशा 4-5 4-5 7-8 बी भेटल्या तर चालते.
बाया आता काय त्यासाठी लागते बाया?
ते दिसत नाही का तुला ते पराठीत तण वाढलेलं दिसत नाही काय? पराठी कमी दिसते, तण जास्त दिसते ना, समजत नाही का काही?
हो वाढलं तर आहे पण बोटा एवढंच तर आहे हो. आतापासून कायला निंदा लागते ते काहीतरी. हं? थांबा 15 दिवस थांबा, मग निंदून काढू, आताच नाही.
रे बोटा एवढं हित हित झालं, हित हित झालं, ते बोटा एवढं आहे का ते?
हो का, हित भर वाढलं, काही वाढलं एवढं?
आज गेलो मी पाहिलो, हित हित भर तण वाढलं आहे. तर ते म्हटलं आताच तण जास्त व्हायच्या पहिले, माल आता आपला वाडीवर आहे, तर म्हणलं तण व्हायच्या पहिले ते काढून टाकू आणि मग लोकांचं सगळेच एकखट्टे होईल येईन आणि मग बाया नाही भेटणार. तर आपण सगळ्यात पहिले ते तेवढं काढून घेऊ, मग जेव्हा भरदड चालू होईल तेव्हा आपल्याला शांती राहील, आणि मग भरदड बंद झाली म्हणजे अजून आपलं येईन, मग असा म्हणतो बा. मग भरदडीत आपल्याला पिसाची गरज नाही.
ते बरोबर आहे व तुमचं, तर हे तेच झालं तर मग सांगून 4-5 सांगून देतो, मग नाही जास्त नाही सांगत, 4-5 सांगून देतो, होऊन जाईन तेवढ्यानं.
हो आपल्या जेवढ्या भेटन तेवढ्या 4 5 7 8 सांगून दे, निंदन काढून टाकू.
हो ठीक आहे. पाण्याचं कसं वागन तर आभाळ तर गापगुप आहे ना, वागणार नाही बा.
चालतं खरी बा, आता ऊन पडलं का येऊन पाणी रातच्या ना आलं, आता तर बंद आहे ना, वागलं तर वागूनही जाईन, आणि जास्तच पाणी आलं तर बंद करून टाकू, पण नाही चाललं मग तर फालतू विचार करूनच काम बंद ठेवा काय.
नाही नाही जातो मी, सांगून देतो 5-6 जणी, चाललो जाऊ निंदून काढून टाकू. हो.
पण पाण्याचं कसं हो शांताबाई, ते पाणी वागू देईन काय? पाय बरं, सकाळीच रातच्यानं आलं पाणी, सकाळीच बी आलं आणि आता पाय कसं भाडभाड आहे. वागू देईन काय? नेशीन तर खरी तू, येऊ बी आम्ही, पण पाणी वागू देईन काय?
नाही नाही, आता नाही येत. आता रंग बी नाही दिसून राहिला आणि हे आभाळ आहे काळ काळ, हे वारा आला, वारा सुटला का हे सगळं पळते तिकडे. तर आपण काय घरीच बसून राहाव काय पाणी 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 करत? तर म्हणून गोल्याचे बाबा म्हणते का घेऊन चाल म्हणते बाया, मग लागन तर अर्ध्यात आले पाणी तर वापस येऊन जाऊ.
11 वाजता म्हणतो तू, 11 वाजता आपण पातीवर हात लावू आणि जर 12 वाजता पाणी आलं तर मग किती रोज देशील मग?
मग रोज कायले देईन, मग 2 टाइमचं जेवून घ्या जा पुरा परिवार झालं.
बरी आहे हो शांताबाई, तू तर छाकते आहे. जेवणावरच येऊ का त्या वावरात कामाले? एक घंट्याची बी काही ना काही देजो बा, तेव्हा इथं येतो. पाण्या पावसामध्ये अशीच बोली करतो आम्ही, घंट्यानुसार पैसे पाहिजे.
अशा करता काय हो गावातल्या गावात? हा घंट्यानुसार पैसे मागतो, किती घंटा पैसे पाहिजे तुला बोल.
पाय, एका घंट्याचे 50 रुपये लागन रे बुवा, आताच सांगतो मी, एका घंट्याचे 50 रुपये मोजून चालतो.
माय बाई बापरे, एका घंट्याचे 50 रुपये. आणि 11 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत किती घंटे झाले हो? 7 घंटे. मग 7 घंट्याचे किती पैसे पाहिजे हो?
पैसे नाही, रुपये पाहिजे. तर 7 घंट्याचे नको सांगू शांताबाई, 7 घंट्याचं नाही, एका घंट्याचे सांगतो. एका घंट्याचे जर मधातच पाणी आलं तरी तो घंट्यानुसार पैसे लागन. जर पूर्ण रोज वागला तर मग तू किती रोज देतो? 300 रुपये रोज चालू आहे, तो 300 रुपये देतो. आणि जर 1 घंटा काम झालं आणि आपल्याला सोडून यावं लागलं, 2 घंटे काम झालं आपल्याला सोडून यावं लागलं, तरी तो रूल लागू पडन एका घंट्याचे 50 रुपयेवाला. नाही तर मग तू फुल मजुरी जेवढी देतो तेवढी देजो.
अशी म्हण बा काही नाही तर एका घंट्याचे 50 रुपये, 7 घंट्याचे तर 350 रुपये. हा 350 रुपये मजुरी होऊन गेली आहे मग तर.
नाही नाही, ते 7 घंट्याचे नाही पाहिजे आम्हाला, एकाच घंट्याचे पाहिजे फक्त. बोल कबूल आहे घंट्याचे 50,000? अरे हट माय, हजाराच्याच तोंडात बसलाय. रुपये घंट्याचे 50 रुपये कबूल आहे तो सांग बा, तो घेऊन जाय, नाही तर राहू दे, घरीच करू पार्टी.
बरं बरं कबूल आहे, मले माहित आहे आज पाणी येतच नाही दिवसभर, कबूल आहे मले. चला मी रोज बा 300 नाही देत बा, 250 रुपये देतो. हो आता सांगतो मी 250 रुपये देईन बा रोज. बिमला ताई पागड्या 250 रुपये रोज, गावातल्या गावात आहे, परगावीत जाऊन नाही राहिलो आपण. चालन व पार्वती कमला? चालन व शांताबाई चालन, 250 रुपये रोज चालूच आहे आता, चालन. तू व मुन्नी आताच बोल काय ते. हे पाय पार्वती चालन म्हणते, तुले चालन ना 250 रुपये रोज?
आता पार्वती म्हणते तर मले चालूनच जाईन आता काय, पण घंट्याचं लक्षात ठेवजो. हा, घंट्याचे 50 रुपये, पाणी का मधात आलं तर.
ठीक आहे ना, ठीक आहे. कायची मीटिंग भरली व आता काय भेटून राहिलं? बचत गट केला का तयार? हो मले बोलून हा मी ना मला घेत का गटामध्ये? बऱ्याच आहे हो तुम्ही. नाही हो गंगा, आताच कुठं बचत गट पाहू ना, बचत गटाचं पाहू ना. मी निंदाला सांगून राहिली, चाल ना तू.
आता हो येतो ना, तर सांगा नाही खाली नाही मग निंदन आले का त्या वावराचं निंदन भातच? हो ही तीत आलं म्हणते, गवत वरचं तर निंदून टाकू म्हणते तुमचे भाऊ म्हणते. मग धामधूम चालू झाली म्हणजे मग मजुऱ्या नाही भेटत ना, मजुऱ्याही वाढून जाते, टोकावर जाते. आणि आज ह्या वर्षी तर बाया जास्त नाटक करणार आहे आता, म्हणून म्हणते निंदून टाका म्हणते आताच. हो बरोबर आहे, तुया झालं का मी बी लावून देतो मग ह्याच. हो दे लावून, माय झालं का तू वावरात?
मग तुमचं झालं का मा वावरात?
हो मुन्नी ठीक आहे, आमचं माय झालं का गंगाच्या वावरात, गंगाचं झालं का तुया वावरात, आणि तुया बी वावरात 50 रुपयेवाला घंटा ते रूल चालू ठेवजो, नाही तर बस रूल खतम झाला म्हणशील आता. हा घंट्याचे 50 रुपये काय बोलून राहिले हो, घंट्याचे 50 रुपये कोण काढला हा रूल? काही बी फालतू.
नाही व, पाणी जर आला मधातच तईच होय ते. आणि जर पूर्ण दिवस वागला तर जेवढी मजुरी आहे तेवढी, जर मधातच पाणी आलं तर तई लागू पडन तो.
हा मग जर 6 वाजता सुट्टी होते आणि 5 वाजता पाणी आलं तर 6 घंट्याचे पैसे घेशील का मग? 6 घंट्याचे किती 300 रुपये होते मग, 250 रुपये रोज चालू आहे ना, 300 रुपये घेशील का घंट्याचे?
नाही व, आता एकच घंट्याचं काम राहिलं का नाही तेव्हा 250च घेईन. आणि जर 1 घंटा 2 घंटा काम केलं आणि मग पाणी आलं तरी ते घंटा 50 रुपये चालू होईल.
बरं बा चालू तर चालू, जसं आहे तसं चालू द्या, करा पटकन आता, घ्या डब्बा डब्बे डुब्बे बांधा आणि चला वावरात. हे गोल्याजी काही करते नाही आणि मा फार्म भरून देते नाही, आणि लाभ भेटून राहिला तर काऊन नाही ठेवा, हे अशाच राहते नाही. आणि मा सासूला टाइम नाही, आता सोमवारी म्हणते, आजचा गुरुवार आहे आणि उद्याच होत नाही काय तर सोमवारी म्हणते, कोणालाच टाइम नाही आता, माया मीच करतो आता. अंगणवाडीच्या बाईले फोन करतो, ते बरोबर देईन भरून, बायाचं तिले बरोबर समजते. ऑनलाईनच भरून देईन लागन तर ते तर, आणि झेरॉक्साची बी गरज नाही पडणार, तिच्या मोबाईल मध्ये देईन टाकून सगळे कागदपत्र, अकाउंट नंबर घे सगळं, बस ते देईन भरून, बस फोटो आहे तर फोटो बी पाठवून देईन मी, लाईव्ह फोटो बी देता येते. असंच करतो मी आता. आता फ्री पडली म्हणजे दुपारी मस्त फोन करतो आरामशीर 3 वाजता अंगणवाडी बाईले, बस तिच्यापासून भरून घेतो. जा म्हणून गोल्याची, तुम्ही बी जा तिकडे, आणि माई सासू तुम्ही बी जा तिकडे, कोण नको भरून द्या, मी माई मी करतो आता. तसं बी स्वतःच स्वतःच करायला लागते, कोण नाही कोणाचं, कोण नाही कोणाला कामी पडत, कोण नाही कोणाचं करून देत. गौरी? हो आई, काय म्हणता? काय होय गौरी, हे सगळे कागद काऊन काढले, हे काऊन घेऊन बसली हे कागद? आई हे कागद नाही होय, हे माय कागदपत्र होय, वोटिंग कार्ड, आधार कार्ड आणि पासबुक. फार्म भरायचा आहे ना, तर मग तयार करून ठेवतो ना, तर आधार कार्ड भेटलं तर हे नाही हरपून जावा म्हणून एकत्र करून राहिली. हो कर, एकत्र जमा करून ठेव, उद्या त्याच्या हाती देऊन देजो, गोल्याच्या हाती झेरॉक्स काढून आणून ठेव, आणि सोमवारी आपण फार्म देऊन देऊ. हो आई, हो ठीक आहे, सोमवारी. हो हो आता ते एवढं पाहू नको, ते ठेवून दे, एवढी घाई करू नको, लय लांब बाकी आहे आपल्याला, भरता येते फार्म, एवढी काही त्याच्याच मागं नको लागली रो. हो नाही नाही, एवढंच पायतून ठेवतो.
अन ऐक, मी चालली वावरात निंदाले, बाया सांगितले आज, तर मी आणि तुझे बाबा बी दोघंही आज, मी बी आज दिवसभर वावरात राहीन, तर आराध्याले बरोबर पाहिजो. हं? मी आता चालली आता वावरात. होय ठीक आहे, जा तुम्ही, मी पाहतो ना, बरोबर पाहतो तिले. आता किती वाजता यान मग तिकून? आता वावरातून वाजन बाई तरी 7 वाजन, 6 वाजता तर मजूरच सोडून आम्ही, तर येता येता 7 वाजनच, 7 वाजन. हो ठीक आहे, मग मी स्वयंपाक बी करून ठेवून देईन. हो.
इकडे इकडे ये का बोले, लवकर ये, इकडे ये, लवकर लवकर ये. हा काय बुवा पाणी विजय भाऊ, बापरे. हो ना, जी बहीण तर पाणी सुरू झाला. आता कसं जाऊ आता तिकडे? हा आता नाही वागत आपलं काम गोल्या, आता घरी जावं लागते आपल्याला वापस. चाललो जाऊ विजय भाऊ, काय करता आता? आता एवढ्या पाण्यामध्ये कुठं काम करता? आता जरासा नाश्ता करून घेऊ जरा जरा आणि बस चाललो जाऊ आपल्या घराकडे. नाश्ता काय ले का नाश्ता, घरून तर जेवण करून आलो, डब्बे आपल्या सोबतच आहे. आता नाही नाश्ता गिस्ता काही नाही, आता कप कप चहा पिऊन घेऊ आणि मग चाललो जाऊ लागन तर. नाही विजय भाऊ, जरासा समोसा घे खाऊन घेऊ म्हणतो, चांगलं वाटते पाण्या पावसाचं. जीबीले चांगलं वाटते बोल्या, पाण्या पावसाचे समोसे न फमोसे बाहेरचं खावाच नाही लागत आहे. तुले खावाचेच आहे तर घरी जाऊन वहिनीले बनवायला लावजो भजे आणि चहा मांडायला लावजो. मी तर म्हणतो चहाही नाही पिवावी इच्छा. आपण आता सीधा घरी जाऊ आणि बस आपल्या आपल्या बायकाईले करायला लावू मस्त चहा आणि भजे, मस्त पाणी पाहू, भजे खाऊ, चहा पिऊ, मजाच मजा. हा इथं काय का इथं सडलं सुडलं खराब ते बाहेरचं माशा लागते महा बिन काय. राहू दे विजय भाऊ, काही नाही खाऊ काही नाही, बस आपलं घरी चाला चुपचाप, पाणी थांबलं का. मी तसंच म्हणतो रमेश. बरं बुवा, मग नाही तर नाही, थांबू द्या पाणी, चाललं जाऊ घरी. हो बोल्या, टाकला पैसे पुरे टाकला ना? किती 1.5 लाख रुपये? स्लिप भेटली का? आणली स्लिप दाखव. एवढाही विश्वास नाही काय का रमेश? स्लिपही दाखवू का तुले? टाकले ना बा पैसे, टाकले बँकेत, 1.5 लाख रुपये टाकले बँकेत. स्लिप आहे मा खिशात आहे. आता पाण्यामध्ये काही काढत नाही मी, अजून ओली होऊन जाईल. आहे आहे विश्वास घे आहे म्हटलं दाखव बा, असं होय, राहू दे नको दाखव. टाकले ना पैसे आणि बस झालं तर मग. हो बा, काय करतो आता घरी ठेवून काय करू, टाकून दिलो. गौरीच्याच अकाउंटमध्ये टाकले का बोल्या? हो विजय भाऊ, माझ्या अकाउंटमध्ये मी इकडे तिकडे नंबर देत राहतो, अकाउंट नंबर गुगल पे करत राहतो, फोन पे करत राहतो, अजून काही काही असं काहीच काही करतच राहतो मी. तर मला लागते भेव. आता गौरी आहे तर ते काहीच करत नाही, तर तिच्या अकाउंटमध्ये आपले पैसे सेफ आहे, काही नाही होत. तिचे आहे 50,000, आपले आहे 1.5 लाख, असे 2 लाख तिच्या अकाउंटमध्ये आहे. आपल्याला गरज पडून तेव्हा मी काढून घेईन. बरं चालन चालन. हो तेच मी बी म्हणलो, म्हणूनच मी मा बँकेत नाही टाकलो.
नवीनच नंबर आहे बापा कोणाचा होय तर बोलूनच पाहतो. हॅलो हॅलो, मी अंगणवाडीची सेविका बोलत आहे. अमाय, मी पाय फोनच लावणारच होती, भगवान ने मेरी सुनली. हो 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 बाई, हो हो, मी कधी पहा तुम्हाला फोन लावणारच होती, मी तुम्हाला मी फोन लावणारच होती का माया. हो हो अच्छा ठीक आहे. तर हे बघा, तुम्ही लाडली योजना बहीण बहीण लाडली बहीण योजना याचा फॉर्म भरला का? नाही भरला असेल तर मी 5 मिनिटात ऑनलाईन भरून देतो. ओके, 5 मिनिटात मी ऑनलाईन फॉर्म भरून देतो तुमचा, आणि येणाऱ्या 1 तारखेला 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल त्वरित.
हो हो मॅडम, भरायचा आहे माया फार्म, लाडली बहीण योजनाचा माया फार्म भरायचाच आहे. तर तुम्ही यान का मॅडम, तुम्ही उद्या अंगणवाडीत? तर मी कागदपत्र तयार ठेवतो, तुम्ही उद्या अंगणवाडीत या, मग मी बी येतो आणि मग फार्म भरून टाकू. कशाला उद्या, आजच द्या ना. तुम्ही तुमचे कागदपत्र माझ्या मोबाईलवर फॉरवर्ड करा, माझ्या मोबाईलवर सेंड करा तुमचे कागदपत्र जे आहे ते. कागदपत्रामध्ये आधार कार्ड आणि तुमचं महत्वाचं म्हणजे बँक पासबुक फ्रंट आणि बॅक दोन्ही साईड पाठवा आणि तुमचा फोटो पाठवा आणि तुमचं वोटिंग कार्ड पाठवा. आत्ताच्या आत्ता तुम्हाला फॉर्म भरून देतो मी ऑनलाईन आणि येणाऱ्या 1 तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे, तुमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये बस, फायनल, फुल अँड फायनल. द्या आत्ता सेंड करा कागदपत्र पूर्ण, मी आत्ताच्या आत्ता फॉर्म भरून देते तुमचं. अमाय बाई, असं होते का मॅडम? मग असं म्हणतात ना का फॉर्म भरासाठी जिचा फॉर्म भरतो ते हजर पाहिजे म्हणते, मग मी तिथं हजर पाहिजे ना, मला सही नाही करा लागन काय? मग मा सही बिगर कसा फॉर्म भरान तुम्ही? तुम्ही असं करा, तुमची सही करा एका कागदावर, एका कोऱ्या कागदावर तुमची सही करा आणि मला मोबाईलवर माझ्या पाठवून द्या, मग मी पेस्ट करते, मग मी फोटो काढून मग मी माझं मी करते, असं होऊ शकते. असं करा तुम्ही. चला मग पाठवा पटकन कागदपत्र, मी आताच्या आता तुमचा फॉर्म भरून देतो. बरं बरं मॅडम, मी ठीक आहे, मी सही गी करून कागदपत्र बी पाठवतो तुम्हाला. पाठवलं मॅडम, चेक करा तुम्ही. हो हो, आले आले पूर्ण कागदपत्र. हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ना मॅडम, बरोबर आहे ना का अजून डबल पाठवू? नाही नाही, डबल नाही पाठवायचं. आणि एक रिक्वेस्ट आहे, एक काम करा, मी फॉर्म भरते तुमचा आणि फॉर्म भरल्यानंतर लगेच तुम्हाला एक OTP येणार. OTP समजते ना? OTP येणार, तो OTP तुमच्या नंबरवर, तुमच्या मोबाईलवर येणार. तो OTP तुम्ही मला सांगा, ठीक आहे? मी 5 मिनिटात तुम्हाला OTP येते, तो OTP मला सांगा, मी कॉल करते तुम्हाला. ठीक आहे मॅडम, ठीक आहे. OTP हो, मेसेज येईल का मला? हो हो, तुमच्या मोबाईलवर येते मेसेज, तुम्ही तो मला पाठवून द्या आता मग, ठीक आहे? हो मॅडम, ठीक आहे. चला झालं माया फॉर्म भरून द्या, फॉर्म भरून द्या, घ्या घरच्या घरी झाला माया फॉर्म भरून. आता 1 तारखेला सगळ्याच्या पहिले मा बँकेत पैसे घ्या म्हणा. काय समजते बोलायची माई सासू बी, द्या भरून द्या भरून, त्याच्या मागं लागा लागे झालं घरच्या घरूनच. देव देव माया ऐकते, पण ऐकते माय देव, माय मनात राहते ना ते होते. जमलं झालं बाई माय फॉर्म भरून. आता 1 तारखेला माय पैसे बी येऊन जाईल, लागन तर बाकीच्या इथे येवाचेच राहील, मायाच येऊन जाईल. <laughs> बापरे, काय धो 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 चालू झालं बापा, वावरात येऊ दिलं ना, हा पाठीवर बसोय नाही दिलं, पहिलेच झाला सुरू.
वाचली व शांताबाई, वाचली तू, घे मेहरबानी घे भगवानाची, वाचली तू. नाही तर एक घंट्याच्या बाद आलं असतं तर 50-50 रुपये द्यावा लागले असते तुले. हा वाचली, 50 रुपये नाही द्यावा लागत आता.
हो बरं झालं हो शांताबाई, आताच येऊन गेलो. आता काय निंता काय, आता नाही होत निंदा, आता चबड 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 होईन आता, आता काय निंता, चला आता घरी. हा हो ना, हा पाठीवरही ना लागू दिलं तर येऊन गेलं. चला आता नाही हो गोल्याचे बाबा, आता घरीच जावा आता, आता नाही वागत हे, लय आलं लय आलं पाणी.
हो आता नाही वागत, आता हे पाणी तर बंद होऊ द्या, जाऊ ना.
पाणी बंद व्हायची वाटच नको पहा, नाही तर पूर गिर आला तर झालं आपलं कल्याण. मग इकडेच चला आता पाण्या पाण्यातच निघू घरी.
हो हो गोल्याचे बाबा, आता वावरात थांबून फायदा नाही, त्या नाल्याला पूर गिर आला ना इकडे चटकू आपण. चला आता पाण्यातच निघू, घरी पोहोचू, पाणी बंद होईपर्यंत तर घरी पोहोचतो आपण.
हो चला हो बापा, चला निघा.
हा क्रेडिटचा मेसेज, 2 लाख रुपये क्रेडिट. कसं बरं हे? 50,000 माये होते, गोल्याजीन टाकले असेल 1.5 लाख रुपये, मग हे 2 लाख रुपये क्रेडिट कुठं झाले? हा गोल्याजीनं तर नाही काढले. तरी मी म्हटलंच होतं त्याले का माये 50,000 जसेच्या तसे राहिले पाहिजे, यायनच काढले असन, पहिले टाकले आणि मग यायले गरज पडली असन तर काढले, माये बी काढून घेतले 50,000. येऊ दे आता त्याले पाहतो साजरी. तरी म्हणलं होतं पहिले 2-2 वेळा म्हटलं होतं त्याले, सांगितलं होतं लक्षात ठेव जा माये 50,000 आहे, तरी नाही ऐकलं, काढले माये बी 50,000 रुपये. बरं झालं गोल्याजी तुम्ही आले.
काहून गौरी, हा भजे बनवून ठेवले का माझ्यासाठी? आण मग आण, हात पाय धुतो, खाऊ मस्त, सोबत सोबत चहा बी बनव.
का भजे भजेच काढतो तुमचे? अरे बँकेतून 1.5 लाख रुपये तुम्ही टाकले काय एवढं सांगा, टाकले होते 1.5 लाख रुपये?
हो गेल्याबरोबर पहिले बँकेतच गेलो, 1.5 लाख रुपये माये टाकून दिले आणि ते 50 होते, झाले 2 लाख. मग पाणी आला, इकडेच वापस आलो. काहून?
क्रेडिट झाले कुठं तरी 2 लाख रुपये पुरे, माये 50,000 बी तुमचे 1.5 लाख बी तुम्ही काढले का? टाकले ना मग काढले तुम्ही नाही? माये काढले काढले, मी म्हटलं होतं तुम्हाला तरी माये 50,000 तसेच ठेव जा तसेच ठेव जा, तुम्ही माये बी काढून घेतले का 50,000?
काय काय बोलतो गौरी, काही म्याचा झाली काय, काय बुद्धी नाही काय गेली का चराले बुद्धी? काय बोलतो तू? म्या कायले काढले पैसे? मी फक्त 1.5 लाख रुपये टाकलो आणि पाणी आलं तर घरी आलो. मी कायले गेलो डबल तिथं पैसे काढाले?
हे पा हे पा हे पा मेसेज आला म्हणे, हे पा क्रेडिट झाले 2 लाख रुपये क्रेडिट झाले, कुठं झाले तर हे पा, मला वाटलं तुम्ही काढले असेल.
बा म्या नाही काढले ना. हो आता क्रेडिटचा मॅचेस आहे ना, 2 लाख रुपये, आता झिरो बॅलन्स.
पा कुठं गेले 2 लाख रुपये, कुठं क्रेडिट झाले? काय कोण काय गुगल बोलायचे पाहिलं तर 2 लाख रुपये.
तू काही आज कोणाला काही पाठवलं काय? काही बँक अकाउंट की काही OTP किती OTP किती काही?
हो ते काय म्हणते अंगणवाडी वाली मॅडमचा फोन आला होता, तर ते म्हणे बा का ते लाडली बहीण योजनाचा फॉर्म भरून देतो म्हणे. म्हटलं चांगला आहे दे भरून. तर तिले बँक अकाउंट नंबर बिंबर दिला मी ना, मग तिकडून OTP आला, तर ते म्हणे मला OTP पाठवून दे म्हणे, म्या तिले सांगून दिला OTP.
हा बस इथंच तर झालं काम. मग OTP देवाची गरज होती तिले तुले? आज शिवाय देवाले जीवन राहिला तुले OTP तुले फॉर्म भरायला सांगितलंच कोण होतं? म्हणलं ना तुले उद्या भरू म्हणून.
मग काय OTP आपली अंगणवाडी वाली मॅडम होती ना, ते का फ्रॉड करून का माझ्या संग?
अरे गौरी, जड बुद्धीची फार फ्रॉड चालू आहे आता, माहित नाही तुले? ते लाडली बहीण योजना सायबरवाले लोक, ते सायबरवाले फ्रॉड करणारे लाडली बहीण योजनेवर फ्रॉड करून राहिले ते, तेवढंही नाही माहित का तुले? तिकून फोन येते, अंगणवाडीवाली सेविका म्हटलं असून तुले नाही, अंगणवाडीवाली सेविका बोलून राहिली. हा
हो हो तसंच म्हटलं मला तिनं, मला वाटलं आपली अंगणवाडी वाली होय बा मॅडम, मी मी ना बोलेपणा दिलं तिले.
आणि बाकीच्या 1 तारखेला येईन म्हणे 1500 रुपये.
बस, काही अक्कल नाही, गेले 2.5-1.5 लाख रुपये माये. हा, आता काय करू? आता काय सांगू त्या दोघाले?
तुम्ही काहून नाही मग माझा फॉर्म भरून देत होते? मला काय माहित OTP सांगितले ना ते माय बँक अकाउंट मधून पैसेच काढून घेईन म्हणून.
अरे ह्याच तर संधीचा फायदा उचलून राहिले ते लोक. हा, ते सायबरवाले फ्रॉड असे फोन करून राहिले. लय 4-5 बाया फसल्या आणि त्याच्यातली तू एक, तू फसली. आता सांग आता मी काय करू?
मी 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 काय करू? तुम्ही सांगा मग आता.
आता काय, गेले पैसे, आता थोडी येते.
रिपोर्ट गिपोर्ट करा ना पोलीस स्टेशनले. हे नंबर बी आहे याच्यामध्ये इथं.
पाहतो मी उद्या आता जाऊन करतो काहीतरी होईन तर पाहतो मी. मग तुला OTP देवाची गर. हे पा गौरी, कोणालाही OTP देवाचा नाही. कोणताही बँक OTP विचारतच नाही गौरी. तेवढंही तुला बुद्धी नाही आली का? हा, कोणत्याही बँकेत OTP आणि फॉर्म भरायला कोणता OTP लागला? सांग तू, OTPची गरज पडली काय? आईने फॉर्म भरला, OTPची गरज पडली काय? सीधे कागदपत्र दिले ना, तोही देत होतो. पण नाही, तुला तर घाई आली होती ना, घाई आली होती तुला ते 1500 रुपये. हे मा बायकोनं जसं केलं तसं तुम्ही करू नका. हे पहा, सावध होऊन जा. लाडली बहीण योजनेसाठी तिकून फोन येते आणि तुम्हाला म्हणून मी अंगणवाडीवाली सेविका, अंगणवाडीवाली सेविका म्हणून आणि तुम्हाला तुमचा सगळं घेऊन घेईन तुमचं आणि तिकडून OTP पाठवून आपण लालचमध्ये OTP बी देऊन देतो. OTP गेला त्याच्याजवळ का बस आपला बँक अकाउंट खाली. तर या फोन कॉल्सपासून सावध राहा. कोणीच फॉर्म भरासाठी फोन करत नाही काय, आणि फॉर्म भरासाठी OTP लागत नाही. फॉर्म आपला वेगळा आहे, OTPची गरजच नाही त्याच्यामध्ये. आणि कोणतंही बँक OTP share करू देत नाही, ते स्वतः बँकवाले सांगते OTP share करू नका. तर कोणता बँक OTP मागत नाही, कोणताच बँक OTP मागत नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे फसली ना माझी बायको, तसं तुम्ही फसू नका, याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला बा. का तुम्ही फसले नाही पाहिजे, सावध राहा. हो, अशा याच्यामध्ये तर जास्त सावध राहावं लागते. आणि अजून एक गोष्ट, अजून एक फ्रॉड चालू आहे का, तिकून फोन येते आपल्याला, विचारते तुम्ही कोविडची लस घेतली का? घेतली असेल तर एक दाबा, नाही घेतली असेल तर दोन दाबा. आणि तुम्ही एक का दोन दाबलं बँक अकाउंट खाली. तर तुम्ही एक नाही दाबाचं, दोन नाही दाबाचं, कट करून टाकायचा मोबाईल, ऐकतच नाही बिलकुल. चला, तुमच्या सावधतेसाठी व्हिडिओ बनवण्यात आला. हे माय बापू फसली, हे बा 2 लाख रुपये. आता मी पाहतो उद्या करतो काहीतरी, पण तुम्ही असं नको करता. बरं ठीक आहे, हं चला.